Association for the Promotion of Plastics यांच्या वतीनं 8 ते 11 जानेवारी 2025 दरम्यान पुणे International Exhibition and Convention Centre, Moshi येथे प्लास्टो 2025 या टेक्नोपॉलिमर आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. टेक्नोपॉलिमर प्रदर्शनातून शाश्वतता आणि संलग्नित अर्थव्यवस्थेच्या बळकटीकरणावर भर दिला जाणार आहे. या संदर्भात नाशिक येथील बीएलव्हीडी हॉटेल येथे झालेल्या सोहळ्यात असोसिएशन उपाध्यक्ष एन शंकरामन, नाशिक प्लास्टिक मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे शिवा अय्यर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनाची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीप्रसंगी फायकेम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक उमाकांत सावडेकर मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तर सिन्नर येथील बेझल पॉलिओलेफिन इंडिया लिमिटेड रिटेक तर सिन्नर येथील बेझल पॉलिओलेफिन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे साईट मॅनेजर संजय वाखाडे यांची विशेष उपस्थिती होती. याशिवाय धुमाळ इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक अक्षय धुमाळ आणि मंगल पॉलिसॅक्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक सुभाष बडगुजर, एपीपीचे अध्यक्ष अनिल नाईक, प्लास्टो 2025चे अध्यक्ष अजय झोड, एमपीएमएचे अध्यक्ष भारतभाई राजपूत उपस्थित होते.
Shankar Raman, Association for the Promotion of Plastic का वाइस प्रेसिडेंट हूँ और प्लास्टो 2025 का रॉ मटेरियल कमेटी का चेयरमैन हूँ. ये जो एग्जीबिशन अभी जो होने वाला है, ये आठवां एग्जीबिशन है. 1989 से लेके ये एग्जीबिशन चलते आ रहा है. अभी जो एट्थ, आठवां एग्जीबिशन है, मोशी करके एक बहुत बड़ा इंटरनेशनल एग्जीबिशन सेंटर है. उसमें मोटा प्रमाणे हमें we are going to do that, हम के करने वाला है. इसमें पहली टाइम 1 लाख स्क्वायर फीटच्या एक्झिबिशन कंडक्ट करणार आहे आणि याच्यामध्ये raw material, finish goods, machinery आणि इनोव्हेटिव्ह पेव्हिलियन, रिसायकलिंग, सस्टेनेबिलिटी, सगळ्या गोष्टी स्टेक होल्डर्स म्हणतात ना, त्या सगळ्यांचे प्लॅटफॉर्म धरून आम्ही एक्झिबिशन करणार आहे. आणि याच्यामध्ये एकदम मोठ्या मोठ्या machinery manufacturers, internationally well known machinery manufacturers, internationally known raw material companies, internationally known service provider सगळं येणार आहे. आणि आमच्या ते मुरलीधर मोहोळ म्हणून पुण्याचे एमपी आहे, आता सिव्हिल एव्हिएशनचे मिनिस्टर पण आहे, ते पण आमच्या इनॉग्रेशन सेरेमनीमध्ये आलं होतं आहे. आणि आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्राचे जे केपेबिलिटीज आहे, ते पुरा इंडियामध्ये किंवा पुरा विश्वमध्ये आम्हाला दाखवायचे. आपलं केपेबिलिटीज काय आहे ते दाखवायचे, ते उद्देश.
तो मेरा नाम शिवा अय्यर, श्रीराम गौरी हाईटेक पॉलीमर्स को रिप्रेजेंट करता हूँ नासिक में एंड मैं वेस्ट इंडिया का डेवलपमेंट एक्टिविटीज़ देखता हूँ.
प्लास्टिक के बारे में बताइए.
प्लास्टो एग्जीबिशन जो 8th largest exhibition, international exhibition है। पहले एक्चुअली प्लास्टो जो है लोकल चल रहा था, लास्ट तीन एग्जीबिशन से वो लोग इंटरनेशनल लोगों को भी लेके आ रहे हैं, चाइना, ताइवान और यूरोप से भी लोग आके पार्टिसिपेट कर रहे हैं एग्जीबिशन के लिए। एंड बाकी एक देखो, नंबर ऑफ विजिटर्स बढ़ते बढ़ते जा रहा है। इंडिया में लोग जो है कुछ ना कुछ नया बिजनेस ढूंढते बैठता है। वो लोग, चलो प्लास्टिक इंडस्ट्री जो है उसका स्कोप अच्छा है करके लोग, काफ़ी लोग प्लास्टिक्स में इन्वेस्ट कर रहे हैं, जैसा मशीन खरीद रहा है। पहले एक ज़माना नासिक में 10-15 मोल्डर्स था, आज मेरे ख्याल से नासिक में 250 मोल्डर है। मतलब 15, 20-25 साल पहले देखेंगे उतना ही मोल्डर्स था, नंबर ऑफ मोल्डर्स था। पहले नंबर ऑफ मशीन्स भी देखेंगे कम था, आज नासिक में बहुत मशीन है, इंजेक्शन मोल्डिंग मशीन, हर एक लोगों के पास 30 मशीन, 40 मशीन ऐसा है, मतलब काफ़ी ग्रो हो गया। एंड उसको पहले जो नॉलेज कम था, मतलब लोगों को प्रोसेसिंग का नॉलेज कम था, आज नासिक में प्रोसेसिंग नॉलेज बहुत है। बहुत लोग हाई एंड मेटल तक प्रोसेस कर रहे हैं। अभी हम लोग डिस्कस कर रहे हैं नया नया मेटल जो है, पीक, पॉलीइथरइमाइड वगैरह डिस्कस कर रहे हैं, तो लोग उसका भी सोच रहे हैं, हाँ चलो हम लोग उसमें भी जाना चाहिए करके। आपका मोबाइल इंडस्ट्री जो है, फॉर एग्जांपल, आप जो सबसे बड़ा इंडस्ट्री है प्लास्टिक यूज़ करने के लिए, आपका प्रॉक्सिमिटी सेंसर से लेके आपका सिग्नल जो जाता है, everything is through plastics only. ऐसा बिग है, मतलब सेंसर्स बोलते हैं, मतलब प्रॉक्सिमिटी गाड़ी में से लेके हर एक जो चीज़ है प्लास्टिक से बनता है। हेल्थ केयर में अब जाएंगे, आपका पेट में से जो करते हैं ना, चेक करते हैं ना हम लोग, नीचे टीवी में जाके देखते हैं, वो किधर से दिखता है, वो प्लास्टिक उसको सेंस करके दिखाता है आपको पूरा जो है ना क्या ऑपरेशन हो रहा है। So everything is in plastic nowadays.
नाव परेश राठी आहे. मी मिलाक्रॉनला रिप्रेझेंट करतोय नाशिकला आज. मिलाक्रॉन एक मशीन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जी इंजेक्शन मोल्डिंग मशीन्स बनवते, एक्सट्रुजन मोल्डिंग मशीन्स बनवते. जे आपण आपल्या घरामध्ये जे काही प्रोडक्ट्स बघतो, प्लास्टिकचे, पॉलिमरचे पाईप्स बघतो, बाथरूमचे फिटिंग्स बघतो, ते सगळे आपण प्लास्टिक आणि प्लास्टिक पॉलिमरमध्ये बनवलेले असतात. आणि त्या प्रोडक्टला बनवण्यासाठी ज्या मशीन्स लागतात, त्या मशीन्स आम्ही बनवतो. ही एक कंपनी मिलाक्रॉन US based company आहे आणि इंडियामध्ये 1995ला इथे अहमदाबादला त्यांनी प्लांट इनॉग्रेट केला आहे. आज ऑलमोस्ट 30 वर्ष होत आली आहे आणि या 30 वर्षामध्ये आम्ही 25,000 मशीन इन्स्टॉल केले आहेत.
हा? तर सध्या आपण बघतोय पॉलिमर इंडस्ट्रीमध्ये, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट आलेले आहेत.
शेतकरी कधीही पॉलिमरला नावं ठेवत नाही. It is a god, म्हणजे it boon to him. म्हणजे नवयुगातील शेतकऱ्याचे हे आधुनिक साधन आहे. तर गडकरी साहेबांबरोबर 2011 साली we had don't take much time, 2 minutes. तर त्यावेळी I had an opportunity to be with him for 4 days. तर 4 दिवस मी ऑब्झर्व केलं, त्यांनी त्या एक्झिबिशनमध्ये अनेक स्टॉलवर 3-3, 4-4 तास बसून त्यांनी नोट्स काढले. तो नोट्स काय काढले की सेल्फ रिलायंट, म्हणजे प्रत्येक विलेजमध्ये सेल्फ रिलायंट. आता मी कोल्हापूरचा आहे, आता मी मुंबईमध्ये आहे, हे पण एक ब्रेन ड्रेन आहे. फक्त भारतातूनच फक्त बाहेर गेलेला ब्रेन ड्रेन नाहीये. आपला नागपूरचा, नाशिकचा, हा आपण मुंबईत जाऊन राहतो, that is also brain drain. तर ते का होऊ नये? त्यासाठी काय करावं लागेल? इन्फ्रास्ट्रक्चर आपापल्या गावात कसे व्हायला पाहिजेत? ॲग्री सेक्टर, शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकरी व्हायला पाहिजे. आता माझे वडील शेतकरी होते, but I left the farming. मी रिलायन्समध्ये आलो कॉर्पोरेट अफेअर्समध्ये. So the farmer son should also become farmer. आणि आपल्याला माहिती आहे, you cannot stop eating food. तर शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी पण व्हायला पाहिजे. So polymer will play a pivotal role. Israel एक वाळवंट आहे, त्या वाळवंटामध्ये they can serve the whole world. एवढी मोठी रिव्होल्युशन त्याच्याकडे आहे. Why? Because of polymer. आपण ड्रीप इरिगेशन करतोय, ठिबक. त्यांच्याकडे सूक्ष्म सूक्ष्म सिंचन म्हणजे मायक्रो इरिगेशन, म्हणजे तो डायरेक्ट रूट्सला एक थेंब पाणी द्यायचं. तर एवढे इनोव्हेशन इस्रायलमध्ये आहेत. तर गडकरी साहेबांची इच्छा आहे की त्यांचं नागपूर पण एक इस्रायल सारखं व्हावं, एक विदर्भ रिजन. त्यासाठी आमचे अनेक प्रोजेक्ट चाललेले आहेत. तर आपण नंतर ऑफलाईन त्यावर डिस्कस करूया. भेटूया आपण आता आहे संध्याकाळी. Thank you.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.